आज शरददादांच्या या विजयोत्सवाच्या निमित्तानं आज हे उत्सव मूर्ती आपल्यामध्ये बसलेले आहेत, ते आमचे नवनिर्वाचित आमदार भावी मंत्री शरददादा सोनवणे. त्याचबरोबर आता वेळ झाल्यामुळे मी जास्तीची नावं घेत नाही, परंतु खऱ्या अर्थानं ज्यांनी ह्या खिंडी लढवल्या, ज्यांनी ह्या तालुक्यातील खिंडी लढवल्या ते या व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर. दांगट साहेब आज नाही आहेत, प्रातिनिधिक स्वरूपात मी त्यांच्या वतीनं बोलतीये. खरं तर दादा आमच्या जवळचे नातेवाईक, माझ्या सासरकडून पण आणि माझ्या माहेरकडून. त्याचबरोबर आमचं थोडंसं अंतर्गत ठरलेलं होतं, थोडंसं सांगते हा दादा. महाविकास आघाडीतून आता जवळजवळ तीन वर्ष दांगट साहेब मनापासून काम करत होते शिवसेनेचं. उद्धवजींनी बोलवलं, कामाला लागा बाळासाहेब, तुम्ही गेल्यापासून भगवा फडकला नाही शिवनेरीवर, तुम्ही तो फडकवा. अप्रत्यक्ष रीतीनं उद्धवजींनी साहेबांना थोडंसं कृपया ऐका, थोडं मी फक्त ती दोन तीनच मिनिटात बोलणार आहे. उद्धवजींनी थोडक्यात साहेबांना इशाराच दिला होता निवडणुकीचा. साहेबांनी म्हणजे आम्ही दोघांनी अतिशय मनापासून तालुक्यात बांधणी केली, काम केलं, पण पाहिलं ना आपलं राजकारण कसं आहे, घाणेरडं राजकारण आहे. आता त्याचा अनुभव आपण घेतलाच आहे. शिवसेनेत आम्ही काम करत होतो, पण जे पदाधिकारी आहेत जे खऱ्या अर्थानं मलिदा गँगमध्ये समाविष्ट झालेले आहेत, पाकिटं मिळाली आणि महायुतीत समाविष्ट, महाआघाडीत समाविष्ट झाले. तोपर्यंत आम्ही निर्धार मेळावे घेतोय. मला स्पष्ट बोलावं वाटतं की हे आमचे तालुका प्रमुख शिवसेनेचे माऊलीजी खंडागळे निर्धार मेळावा घेतला, आमच्या शिवसेनेवर अन्याय झाला आणि म्हणून आम्ही उभे राहणार, आमची ताकद दाखवणार, निवडून येणार, लढणारच आणि जिंकणारच. मग काय झालं हो? कुठे गेल्या लढणं आणि कुठे गेलं जिंकणं? मला सांगा, लढायचं काय होतं? शिवसैनिकांना जवळ घेतलं, आम्हीच दाखवलं. आता आम्हाला सगळं माहीत होतं यांची बार्गेनिंग पॉवर काय आहे, यांची कॅपॅसिटी काय आहे, हे लीडर आहेत की डीलर आहेत.
हे सगळं माहीत असताना माऊली खंडागळे यांनी काय केलं? निर्धार मेळावा घेतला आणि नंतर काय केलं हो? पाकिट आल्याबरोबर महाविकास आघाडीत सामील झाले झाले पण माघार घेतली, भरलेला फॉर्म मागे घेतला. का बरं? कारण ही मलिदा गँग आहे. मी परतही सांगते, पाकिटं मिळाली म्हणून यांनी कामं केली आणि ज्यांना पाकिटं न मिळता ज्यांनी महाविकास आघाडीत सुद्धा काही म्हटले मागून कामं केली आतून, पण काही खरं आहे यातलं, काही लोकांनी त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून काम दाखवलं, प्रचार तुतारीचा केला आणि मत रिक्षाला दिली, याचेही आम्ही साक्षीदार आहोत. दादा दादांचं आणि बाळासाहेब दांगटांचं हे जिवलग मित्र असल्यामुळे त्यांचं अतूट नातं तर आहेच, परंतु हे मैत्रीचं अतूट नातं आहे. खरं तर साहेबांचं नाव डिक्लेअर होत होतं, शेवटच्या क्षणी हे कोट्याधीश आले. ज्या आता आमच्या शेतकरी संघटनेच्या अंबादासजींनी सांगितलं, शेतकऱ्यांना पटवलं, हा पैसा जो खोऱ्याने पैसा वाटतायत तो पैसा कोणाचा? तो पैसा शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या ऊसातून पिकवलेल्या घाम गाळलेल्या कष्टाचा पैसा, आणि तो आज समोरचे उमेदवार ओतत होते. हे शेतकऱ्यांना समजत होतं, पाहत होते. संपूर्ण कारखाना पणाला लावला होता, तोही शेतकऱ्यांचा आहे. हे सगळं असताना शेतकऱ्यांनी जे करायचं ते केलं. दादा उभे राहू की नको, राहू की नको त्यांचं चाललं होतं. तीन चारदा आले, आमच्या निवासस्थानी आले, साहेबांना म्हणले, साहेब तुम्हाला तिकीट नाही मिळत मग मी उभं राहू का, तुम्ही मला सपोर्ट करता का? पण दादा एक वर्षापासून बोलत होते, बाळासाहेब तुम्हाला तिकीट मिळालं तर मी तुमचं ओपन काम करीन. आणि साहेबांनीही बोलले नाही पण ठरवलं होतं. दादा बोलले नाही पण ठरवलं होतं, शरद दादा जर तुम्ही उभे राहिलात, कोणत्याही पक्षातून राहिलात आणि मला तिकीट नाही मिळालं तर मी तुमचं ओपन काम करेन. शब्दाला जागले आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्या दिवसापासून दादांच्या पहिल्या सभेत प्रविष्ट झाले. सर्वांनी उत्स्फूर्त स्वागत केलं. आपण सर्वांनी त्यांना किंग मेकर ठरवले. खरं आहे ते, कारण साहेबांनी अहोरात्र, दादा तर नेहमीच म्हणतात, एकाहत्तर ते नेहमी म्हणायचे साहेब की बहात्तर वर्षाचा मी चिरतरुण आहे, बरोबर ना? आणि अशाही वेळ परिस्थिती एखाद्या शेलार मामांसारखं साहेब दादांच्या पाठीमागे उभे राहिले. अगदी खूप काम केलं, खूप काम केलं. आणि साहेबांचे आज तगायचे जेवढे कार्यकर्ते होते, शेकडो कार्यकर्ते साहेबांनी कामाला लावले. विश्वाजींनी सांगितलं, मावळातून दादांना एकही मताची आम्हाला अपेक्षा नव्हती, पण दांगट साहेबांनी पश्चिम पट्ट्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना कामाला लावलं. आमच्या निवासस्थानासमोर दादा दररोज पन्नास पन्नास गाड्या उभ्या होत्या. काय करायचं साहेब? दादाचं काम करायचं. आणि खरोखर कार्यकर्त्यांनी प्रांजळपणे दादांचं काम केलेलं आहे. त्याही कार्यकर्त्यांची कामं आपल्याला करावी लागणार आहेत. तर अशा पद्धतीनं आज दादांचा हा जो इतिहास घडलेला आहे, अपक्ष उमेदवार निवडून येणं म्हणजे हा एक जुन्नर तालुक्यातला पहिला इतिहास घडलेला आहे. आणि